आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
ST प्रमाणपत्र
मिळालंच पाहिजे.
STचं प्रमाणपत्र.
मिळालंच पाहिजे.
STचं प्रमाणपत्र.
मिळालंच पाहिजे.
70 वर्षापासून धनगर समाजावर जे अन्याय होत आहे, जो ST समाज ST <clears throat> समावेश करावा म्हणून जो आमची धडपड आहे, ते आतापर्यंत आम्हाला प्रत्येक येणाऱ्या सरकारनं खोळंबत बसवलेलं आहे. आम्ही मागच्या 2 महिन्याखाली आम्ही आमरण उपोषणासाठी आम्ही धाराशिवमध्ये चौघजण युवक धनगर समाजाचे कलेक्टर ऑफिससमोर उपोषणास बसलो होतो. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आम्हाला फोनवरती बोलून बैठकीचं नियोजन लावतो हे त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही उपोषणाला स्थगिती दिली होती. अद्याप अजून त्यांनी 2 महिने होऊन देखील झाले तर त्यांनी आमची बैठक काय लावलेली नाही. तरी देखील आमचे काही धनगर बांधव राज्यातले पंढरपूरमध्ये गेल्या 9 तारखेपासून आज 6 दिवस झाले, तिथं 6 बांधव आमचे उपोषणात बसलेले आहेत. अख्खा महाराष्ट्र चिघळत आहे. आमचा धनगर समाजाला गोरगरिबावर आमच्या अन्याय होत आहे, आमच्या लेकराबाळांचं वाटोळं होत आहे. हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आज आम्ही जिल्हाधिकारी कलेक्टर उस्मानाबाद येथे आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की आमची तात्काळ अंमलबजावणी करावी, STचे समावेश प्रमाणपत्र द्यावं. ह्यासाठी आज आम्ही मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासनाला कळविलेलं आहे. तेवढीच त्यांनी आमच्याकडे दखल द्यावी आणि जर नाही दखल दिली तर अन्यथा येणाऱ्या काळामध्ये ह्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल आणि ह्याचे पूर्ण पडसाद जे आहे ते सरकारने भोगावं. ह्याच्यावर धनगर समाजाचे आमच्याकडे जातीने लक्ष द्यावं, हे मुख्यमंत्री देण्यासारखे आहेत. एवढंच सांगतो, हात जोडून विनंती करतो की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. नाही दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आता राहणार नाहीत. आम्ही आमरण उपोषण करून बघितलं, जागोजागी आम्ही ते आंदोलन केलं. आम्ही संयमाच्या मार्गाने चालणारा आमचा धनगर समाज आहे. आम्ही कुठेही उद्रेक करीत नाहीत, पण ह्या सरकारने द्यावं एक हात जोडून विनंती करतो. आज कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. आता उद्या परंडा येथे मुख्यमंत्री CM येणार आहेत. ते धाराशिवमध्ये रेस्ट हाऊसला मुक्कामी आहेत. अजून एक आजच्या निवेदनाच्या वतीनं आणि इथं आदत कलेक्टरच्या वतीनं आम्ही धनगर समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना एक हात जोडून विनंती करतो की जर आमची मुंबईमध्ये बैठक लावणार होतात, ती बैठक उद्या जरी इथं लावली, आमच्यासाठी जर 15-20 मिनटं अर्धा तास धनगर समाजाला जर दिला ह्या राज्यातल्या आणि उद्या जर आम्हाला धाराशिवमध्ये बोलण्याची संधी दिली किंवा चर्चा करण्याची संधी दिली तरी देखील आम्ही मुख्यमंत्र्याचे आभार व्यक्त करू.
9 तारखेपासून धनगर बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत ST आरक्षणासाठी, तरी शासनानं त्यांची कुठलीही दखल आतापर्यंत घेतलेली नाही. त्यांना पूर्ण पाठिंबा धाराशिव जिल्ह्यातील सकल धनगर समाज यांच्या वतीने आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन उपोषणाला बसलेले जे बांधव आहेत त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सरकारने त्या उपोषणाची दखल लवकरात लवकर घेऊन धनगर बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न लवकर मार्गी लावा, नाही लावला तर विधानसभेच्या अगोदर याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटतील, याची दक्षता घ्यावी सरकारने.
पंढरपूर, लातूर आणि पुणे येथे जे उपोषणाला बसलेले बांधव आहेत त्यांना आज धाराशिव सकल धनगर समाज यांच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.